नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गुळावरती मीठ का टाकायचं, खराब झालेला जो गॅस आहे किंवा जे बर्नर आहे ते रिपेअर कसं करायचं, जेणेकरून गॅसची बचत होते आणि भरपूर पैशांची देखील बचत करता येते. त्यासोबतच भरपूर अशा काही kitchen tips आहेत, मनी सेव्हिंगच्या tips आणि क्लिनिंगच्या सुद्धा आयडिया आहेत. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण बघा आणि सगळ्या tips तुम तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि जर आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सगळ्यात पहिली आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये अगरबत्तीचा किंवा धूपचा सुद्धा आपल्याकडे असा अंगारा पडलेला असतो किंवा राख पडलेली असते, ती घ्यायची आहे. आता मी इथे चुलीतली राख घेतलेली आहे जी गोवरीची आहे. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुम्हाला ही राखसुद्धा मिळेल. जर शहरात असाल तर नक्कीच तुम्हाला धूपची किंवा अगरबत्तीची जी राख पडते खाली तर ती घ्यायची आहे. तर तो अंगारा आपण अशा पद्धतीने एखाद्या बाऊलमध्ये घ्यायचा आहे. एक दोन दिवसाचा साठवला तर भरपूर असा तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला ही जी राख आहे ना, तर याला काय करायचं आहे, असं व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढायचे. त्यानंतर घरातले जे आरसे असतात तर ते आरसे घ्यायचे आहेत आणि आरशांना काय करायचं आहे की याची काच आपली असते त्यावरती चिकट तेलकटपणा आलेला असतो आणि तो पूर्णपणे घालवायचा असेल तर ही राख घेऊन थोडी थोडी आपल्याला अशी आरशाच्या वरच्या बाजूला अशी घासून घ्यायची हाताने. तुम्ही हाताऐवजी कापसाचा देखील वापर करू शकता, पण हाताने जरी अशी चोळून घेतली तरीसुद्धा यावरती असलेला चिवट चिकटपणा असतो किंवा रेषा असतात, क्रॅशेस पडलेले असतात आरशावरती थोडेफार, ते पूर्णपणे निघून जातात, क्लिनिंग व्यवस्थित होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही कपाटाचे आणि घरातले मोठे मोठे आरसेसुद्धा स्वच्छ करू शकता. पाणी न वापरता आपण आरशाला स्वच्छ करण्याची ही एक सोपी ट्रिक आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल, एकदा करून बघा. आणि आरसा जो आहे तो चकचकीत आणि स्वच्छ असा होतो जसा नवीन घेताना असतो त्या पद्धतीचा.
आरसे जे असतात वेळोवेळी
स्वच्छ नाही केले तर त्यामध्ये चिकटपणा आणि तेलकटपणा दिसून येतो. त्यासोबतच आपल्याला आरशामध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला सुद्धा ते बरं वाटत नाही, चांगलं वाटत नाही. त्यामुळे आरसे स्वच्छ करण्याची ही सोपी ट्रिक नक्की एकदा वापरून बघा, जेणेकरून आपल्या घरामधले आरसे देखील स्वच्छ राहतील.
आता बघितलेली टीप होती
क्लिनिंगची. त्यासोबतच पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे प्रत्येक महिलांसाठी. तर प्रत्येक महिलांना उपयोगी पडणारी ही टीप नक्की बघा. घरात असे दरवाजे असतात ज्याला डोअर स्टॉपर नसतात आणि ते डोअर स्टॉपर नसल्यामुळे दरवाजे आपोआप सहज पुढे येतात. तर हे पुढे आलेले दरवाजे जे असतात वारंवार पाठीमागे ढकलणं किंवा मग ते पाठीमागे थांबवून ठेवणं फारच जास्त कठीण जातं.
फार
तर त्यावेळी काय करायचं की आपल्याला एक वापरायचं आहे अशा प्रकारचं लाकूड.
किंवा स्ट्रेट अशी छान दिसणारी
फळी असेल एखादी छान व्यवस्थित कट केलेली आहे तर ती अशी फळी वापरायची किंवा अशी प अशा प्रकारचं कोणतंही लाकूड तुम्ही किंवा मग अशा प्रकारची काठी असेल एक सरळ अशी जी दरवाजाला पूर्ण अशी आडवी लावली तर ती पूर्ण पुरेल. तर या प्रकारची दरवाजाच्या साईजचीच आपल्याला ही काठी घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही काय करायची आहे की अशा पद्धतीने लावून ठेवायची. पण दरवाजाच्या अगदी बरोबर तुम्ही तेवढ्याच भागात लावली तर दरवाजा पुन्हा नक्कीच पुढे येणार. त्यामुळे ही सोपी ट्रिक नक्की वापरा की या पद्धतीने याला जे काही लाकूड लावलं असेल किंवा जी फळी तुम्ही लावलेली असेल ना तर ती एखाद्या दरवाजालाच असा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आपण याला काही करू शकत नाही. एकदा दरवाजे बसवलेले असतात त्या पद्धतीने तुम्हाला तात्पुरता उपाय म्हणून या सोप्या अशा ट्रिकचा वापर करता येऊ शकतो. अशा पद्धतीने ही फळी जी आहे ती अर्धी आपल्याला अशी पुढे लावायची, जेणेकरून त्याला भरपूर असा सपोर्ट मिळतो आणि दरवाजा पटकन पुढे येत नाही. आणि अर्धीच आपण दरवाजाला लावायची आहे, बाकीची पुढे सोडून द्यायची. अशा प्रकारे लावलेली ही जी फळी आहे यामुळे दरवाजा पटकन पुढे अजिबात येत नाही, जिथे आहे तिथे फिक्स असा राहतो. पुढची आपली टीप आहे, घरामध्ये असलेला जो लसूण आहे वर्षानुवर्ष तुम तुम्हाला टिकवून ठेवायचा असेल, आता वर्षानुवर्ष घरामध्ये लसूण आपण टिकवून ठेवायचं म्हटलं की तो असा हवेशीर ठेवतो. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरात भरपूर लसूण असेल तर एखाद्या काठीवरती जिथे मोकळी हवा येत असेल त्या ठिकाणी याची देठं किंवा याच्या काड्या न तोडता जी गड्डी आहे ती जशीच्या तशी अशा पद्धतीने एखाद्या काठीवरती टाकायची आहे, जेणेकरून याला पूर्ण हवा लागली जाते आणि हवा लागली की लसूण पूर्ण खराबसुद्धा होत नाही. लसूण तोडून ठेवला तर तो लवकर मरला जातो, त्यामुळे लसूण तोडून ठेवण्याऐवजी त्याच्या गड्ड्या आहेत तशाच ठेवायच्या आणि याची जी अशा प्रकारची वरची पात असते ती अशी बांधून त्याची गड्डी तयार करून व्यवस्थित हवेला ठेवली तर वर्षभरसुद्धा लसूण अजिबात खराब न होता जसाच्या तसा राहतो. तर ही एक सोपी ट्रिक आहे, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल अशी आहे. घरचा लसूण असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा बाजारामधून आणलेला असेल तरी देखील तुम्ही तो जो लसूण आहे तर तो हवेशीर अशा जागी ठेवून द्या, जेणेकरून हवाबंद ठिकाणी जर तुम्ही त्याला ठेवलं तर नक्कीच लसूण लवकरात लवकर मरला जातो, खराब होत नाही आणि जास्तीत जास्त दिवस टिकून राहत नाही. भरपूर पैशांचं नुकसान होतं. आता ल लसूण जो आहे तो बार बाजारामध्ये भरपूर महाग झालेला आहे, त्यामुळे जपून ठेवणं आणि आहे तो लसूण व्यवस्थित वापरणंसुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. पुढची आपली टीप आहे, घरात जर बिस्किटं असतील, अर्धा पुडा खाल्ला असेल आणि अर्धा तसाच असेल तर हवाबंद डब्यामध्ये ठेवा, वरती झाकण लावा, जेणेकरून याला हवा लागणार नाही आणि आपले बिस्किटं अगदी कुरकुरीत जसेच्या तसे राहतात, जे दुसऱ्या दिवशीसुद्धा मुलांना दे देता येतील अशा प्रकारचे. पुढची आपली टीप आहे, घरात असलेले मसाले, मसाल्यांचे जे काही अशा प्रकारचे फोडलेले छोटे छोटे पॅकेट्स असतात आणि ते पूर्ण वापरले गेले नाही तर ते आपण तसेच ठेवतो, पण ते मसाले आहेत ते वासाने पूर्ण खराब होतात. त्यामुळे प्रत्येक पुड्या ज्या आहेत त्याच्या अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आणि वरती आपल्याला क्लचर लावायचं, एखादं जे टाकाऊ क्लचर आपल्या घरात पडलेलं असेल त्या क्लचरचा इथे वापर करायचा. खूप छान पद्धतीने सगळे मसाले छान एका ठिकाणी ऑर्गनाईज राहतात. हे मसाले तुम्ही तुम्हाला जशी सवय असेल फ्रीजमध्ये ठेवत असाल फ्रीजमध्ये ठेवा किंवा रूम टेम्परेचरला ठेवू शकता किंवा एखाद्या डब्यामध्ये जरी तुम्ही असेच ठेवले तरी चालेल, पण हे व्यवस्थित राहण्यासाठी हवा यातली जाऊ नये किंवा सुगंधितपणा जाऊ नये किंवा याचा वास जो आहे मसाल्याचा कमी होऊ नये म्हणून ही सोपी ट्रिक वापरू शकता. पुढची आपली टीप आहे, औषधं घरामधले घेऊन आपण बाहेरगावी जेव्हा जात असतो तेव्हा आपल्या पर्समध्ये नक्कीच औषध सांडलं जातं आणि पूर्ण औषध सांडलं तर आपली पर्ससुद्धा खराब होते.
अशा वेळी आपले.
आपल्याला वापरायचं आहे घरात पडलेला एखादा टाकाऊ सॉक्स आणि या टाकाऊ सॉक्सचा वापर करून आपण ही जी औषधाची बाटली आहे ती अशी सॉक्समध्ये घालायची आणि अशा पद्धतीने ह्या बाटलीला पूर्ण असा सॉक्स कवर करायचा आहे, जेणेकरून आपला हा सॉक्स जो आहे तो बाटलीवरती कवर होईल आणि यामधून जे औषध बाहेर येईल थोडंफार तर ते पूर्णपणे सांडणार नाही आणि सांडलं तरीसुद्धा औषधामुळे आपली पर्स खराब होणार नाही. पर्स जी असते ती खूप जास्त महागडी असते आणि त्याचं जे आतमधलं फॅब्रिक आहे ते जर खराब झालं तर ते पुन्हा आपल्याला मग जसंच्या तसं पूर्ववत करायला वेळ लागतो, स्वच्छ करायला वेळ जातो. तर एखाद्या महागड्या वस्तू खराब होण्यापेक्षा वाचवण्या होण्यापासून वाचवण्यासाठी एखाद्या टाकाऊ वस्तूचा आपण इथे वापर केला आहे. ती वस्तू म्हणजे घरात पडलेला टाकाऊ सॉक्स, त्याचा वापर करून आपण या वस वस्तू ज्या आहे बाटली वगैरे तर ते घेऊन जाऊ शकतो बाहेरगावी, जेणेकरून आपल्यालासुद्धा भरपूर इथे वेळेची आणि पैशांची बचत करता येते. रियूजसुद्धा आहे इथे सॉक्सचा. तर पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्याकडे जेव्हा आपण मटकी भिजत घालायला घेतो तेव्हा यामध्ये असलेले खडे वगैरे आहेत तर ते अगोदरच निवडून घ्यायचे, जेणेकरून मटकी भिजवल्यानंतर त्यामध्ये एखादासुद्धा वाळूचा खडा जाणार नाही आणि आपल्याला ते करकर लागणार नाही किंवा आरोग्याला आपल्या धोका निर्माण होणार नाही. त्यासाठी अगोदरच मटकी अशी व्यवस्थित स्वच्छ करून ताटामध्ये घ्यायची. त्यानंतर ती भिजत घालतानासुद्धा एक सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितली. मटकी जी आहे आपली बर बरेच दिवस घरात असते, कारण कडधान्य हे आपण डेली खात नाही, कधीतरी कधीतरी ते खाल्ले जातात, त्यामुळे ते भरपूर दिवस घरात असतात. कीड लागण्याची देखील त्याला शक्यता असते. त्यामुळे मटकी जेव्हा तुम्ही घरामध्ये स्टोअर करत असाल तेव्हा त्यामध्ये तमालपत्र नक्की ठेवा, जेणेकरून दोन तीन तमालपत्र ठेवले गेले तर मटकीला कीड किंवा भुंगे लागण्याची शक्यता नसते. मटकी जशीच्या तशी अगदी वर्ष दोन वर्षसुद्धा आरामात राहते, खराब होत नाही. त्यामुळे ही मटकी जी आहे ती अशी जास्तीत जास्त दिवस टिकवून ठेवायला मदत होते. पण जर तुमच्याकडून अगोदरच मटकी खराब झाली असेल, त्याला कीड लागली असेल तर ती कीड लागलेली मटकीसुद्धा आपल्याला स्वच्छ करायला एक सोपी ट्रिक मी दाखवली आहे. सुरुवातीला तर मटकी अशी व्यवस्थित निवडून घ्यायची, त्यानंतर मग पाणी घ्यायचं एखाद्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये ही मटकी टाकायची. मटकी टाकल्यानंतर तुमच्या लगेच लक्षात येईल की आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकलं की जी फुगलेली म्हणजे जी किड्यांनी खाल्लेली किंवा खराब झालेली मटकी असते किंवा जी कीड लागलेली मटकी असते तर ती पटकन वरती येते पाण्याच्या आणि ती मटकी आपल्याला पाण्यासोबत अशी बाहेर काढायची, जेणेकरून यामध्ये एकही मटकी किडकी राहत नाही आणि आपल्याला ती स्वच्छ अशी मटकी मिळते. जी चांगली असते ती पाण्यामध्येच राहते, कारण ती जड असते वजनाने आणि कीड लागलेली मटकी हलकी होते, त्यामुळे पाण्याच्या वरती तरंगते. तर ही सोपी अशी ट्रिक आहे मटकी स्वच्छ करण्याची. जर झाली असेल खराब तर नक्की स्वच्छ करा या पद्धतीने आणि नंतर भिजत घाला. पुढची आपली टीप आहे, आपण गुळाची ट्रिक बघणार होतो आजच्या व्हिडिओमध्ये. मुख्य ट्रिक आपल्याला बघायची आहे, तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटासा गुळाचा खडा. जेव्हा तुम्ही गूळ घेऊन येतात तेव्हा काय होतं की सगळाच गूळ संपला जातो असं नाही, पण गूळ आणल्यानंतर हा उपाय नक्की करायचा आहे. जर आपण प्रत्येकच किराण्यामध्ये गूळ हा आणतोच, कारण आपल्याला लाडूसाठी वगैरे गूळ लागतोच आणि त्यासाठी आपण गूळ हेल्थसाठी सुद्धा खूप जास्त चांगला आहे, साखरेपेक्षा गूळ चांगला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात गूळ खायला सुरुवात करा, जेणेकरून आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा छान झपाट्यानं वाढतं आणि आपल्या आरोग्यालासुद्धा खूप जास्त त्याचा फायदा होतो. आणि आपलं जे ब्लड आहे किंवा आयरन आहे शरीरातलं तर ते पूर्ण कमी होत नाही जर तुम्ही नियमितपणे गूळ खात असाल तर. पण आपल्याला आणखीन वेगळ्या गोष्टीसाठी गूळ वापरात आणायचा आहे तर तो कसा ते सांगते. थोडासा गूळ आपल्याला किसून घ्यायचा आहे, साधारण चमच्याभरच, जास्त नाही. आणि त्यानंतर किसलेला गूळ आहे ना तो एखाद्या पसरट प्लेटमध्ये किसायचा, म्हणजे भांडी खराब होत नाही जास्त. आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ मिसळून हे पाणी तयार करायचे. आणि त्यामध्ये पाणी किती टाकायचं तर साधारण अर्धा कप पाणी टाकू शकता, म्हणजे मी इथे अर्धा वाटी टाकले तर तेवढंच पाणी टाकायचं आणि हे मिश्रण गुळाचं पाण्याचं तयार करायचं. याचं काय करायचं पुढे मी नक्की सांगते, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हे पाणी खूप जास्त युजफुल आहे आपल्याला.
या या पाण्यामुळे जे आहे ते आपले भरपूर पैसेसुद्धा वाचतात. तर इथे आपण बघणार आहोत पुढची एक किचन टिप. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता सगळ्या tips बघा, खूप जास्त युजफुल tips मी आज शेअर केलेल्या आहेत, ज्या नवीन आहेत तुम्हाला नक्कीच आवडतील आणि त्याचा फायदा करून घेता येईल. तर आज आपल्याला बघायचं आहे की मिरची जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो तेव्हा मीठ टाकून फिरवायची, जेणेकरून मिरचीचा ठसका उठत नाही. जेव्हा तुम्ही मिरची मि मिक्सरला फिरवता आणि पटकन झाक झाकण काढता तेव्हा त्याचा ठसका खूप जास्त उठला जातो. तर मिरचीचा ठसका जो आहे तो उठू नये किंवा आपल्याला पुन्हा त्याचा त्रास होऊ नये. कधी घाई गडबडीच्या वेळेस आपण त्याचं झाकण पटकन काढतो कारण आपल्याकडे तेवढा वेळ नसतो म्हणून. पण त्याचं झाकण काढलं की ठसका उठू नये म्हणून काय करायचं की आपल्याला त्याचं झाकण काढाय काढायचं आहे त्याच वेळेला, पण मिरची मिक्सरला फिरवताना थोडंसं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. भाजीला जर एखाद्या मिरची वापरत असाल तर त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या टाका, थोडंसं मीठ टाका आणि त्यानंतर ती मिरची मिक्सरला फिरवा. नक्कीच भाजी खूप जास्त टेस्टी होते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे सगळ्याच गृहिणींसाठी अत्यंत युजफुल आहे. बऱ्याचदा आपण शेगडी वगैरे चेंज करतो पण बर्नर त्या साईजचं एखाद्या वेळेस येत नाही आणि हे अशा प्रकारचं गॅसचा प्रॉब्लेम होतो की साईडने गॅस इकडून तिकडून निघून जातो आणि जिथे होल आहे तिथूनसुद्धा गॅस असा बाहेर येतो पण आजूबाजूने सुद्धा येत नाही, कारण बर्नर जे आहे ते त्या साईजचं नसतं किंवा काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम असतो. बर्नर खराब असतं किंवा साईडचा पोर्शन खराब झालेला असतो किंवा शेगडी बरेच दिवसापासून बदललेली नसते. तर त्यावेळी अचानक आपल्याला हा प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच आपल्याला त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे काय करायचं की हे जे बर्नर आहे ते असं उलटं टाकायचं. उलटं टाकल्यामुळे त्याच होलमधून छान व्यवस्थित गॅस बाहेर येतो आणि आपलं जे बर्नर आहे ते सुद्धा व्यवस्थित बसलं जातं. तात्पुरता का होईना पण हा उपाय करणं खूप जास्त गरजेचं आहे, जेणेकरून गॅस वाया जात नाही आणि आपलं काम देखील सुरळीत चालू राहतं. जर गॅस व्यवस्थित चालतच नसेल, बर्नर व्यवस्थित बसतच नसेल तर साईडने गा गॅस जातो म्हणून आपण त्याचा वापर करत नाही. पण जर वापर करायचा असेल तर उलटं बर्नर टाकून बघा, नक्की छान तुम्हाला फायदा होईल, भरपूर पैशांची बचत होईल. आणि जर तुम्हाला लगेचच बर्नर आणणं होत नसेल तर तुम्ही याचा वापरसुद्धा काही दिवसासाठी करू शकता. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये जे प्लांट असतात त्याला तुम्ही गुळाचं आणि मिठाचं पाणी टाकलं तर प्लांट खूप जास्त छान पद्धतीने ग्रो होतात. शिवाय झाडं कोणतेही असतील किंवा जास्त लाँग टाईम टिकणारी झाडं असतील, जसं की आंबा असेल, चिंच असेल किंवा मग पेरू असेल, चिकू असेल, अशा प्रकारची झाडं असतील किंवा मग अशा प्रकारचं एखादं कडीपत्त्याचं झाड वगैरे असेल, कोणतेही प्लांट असू द्या त्याच्या बुडाशी तुम्ही हे पाणी नक्की टाका, जेणेकरून झाडांना जे आहे ती कीड लागत नाही, म्हणजे ही माती खराब होत नाही, यामध्ये किडे मुंग्या होत नाहीत किंवा झाडांना फंगस लागत नाही.
आजचा व्हिडिओ तुम्हाला जरासं जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मला हे कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला.
आजच्या व्हिडिओमधल्या तुम्हाला कुठल्या tips जास्त आवडल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.